नमस्कार. लाडकी बहीण योजना डिसेंबरमध्ये बंद होणार, पहा संपूर्ण माहिती. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून राज्यातील आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवारातील महिलांना महाराष्ट्र सरकारकडून दीड हजार रुपये दर महिन्याला दिले जात आहेत. आतापर्यंत सरकारने सात हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत, परंतु अनेक लाखो महिला आहेत ज्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही. अशातच सोशल मीडियावर या योजनेसंदर्भात मोठ्या प्रमाणात चर्चा केली जात आहे की ही योजना डिसेंबरमध्ये बंद होणार आहे. तर आज आपण या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने राज्यातील कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये या उद्देशाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज कालावधीमध्ये वाढ करून पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ठेवण्यात आलेली होती. या कालावधीमध्ये अनेक उर्वरित महिलांनी ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज सादर केलेले आहेत, परंतु त्यांचे अर्ज आतापर्यंत मंजूर झालेले नाहीत. तर अशा सर्व महिलांचे अर्ज कधी मंजूर होणार असा प्रश्न निर्माण केला जात आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे, त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे नवीन अर्ज मंजूर करणे व त्याप्रमाणे लाभ वितरण प्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे. जेव्हा राज्यामधील आचारसंहिता समाप्त होईल त्यानंतरच महिलांचे अर्ज मंजूर केले जातील. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत पाच हप्त्याचे पैसे सात हजार पाचशे रुपये जमा केलेले आहेत. आता महिलांना या योजनेच्या सहाव्या हप्त्याची अपेक्षा आहे आणि अनेक महिलांना या योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही. अशा महिलांना पण या योजनेच्या लाभाची प्रतीक्षा आहे. तर अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकारकडून नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. लाडकी बहीण योजना डिसेंबरमध्ये बंद होणार आहे का? महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणूक असल्याकारणाने प्रत्येक पक्षाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना डिसेंबरमध्ये बंद होणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे की लाडकी बहीण योजना आम्ही बंद पडू देणार नाही आणि लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ कायम देणार असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आणि त्याचप्रमाणे या योजनेच्या हप्त्यात वाढ करून दोन हजार शंभर रुपये असे पण त्यांनी वचन दिलेले आहे. धन्यवाद.